आपल्या आहारातील ज्वारी, बाजरी, नाचणी गेली कुठे? का कुणी मुद्दामून घालवली? कुणी हे षडयंत्र केलं होतं? पाहूयात. 1950 साली एकूण अन्नधान्य उत्पादनाच्या 40% फक्त मिलेट्सच होत होते. 1965 साली 370 मिलियन हेक्टरवर ज्वारी, बाजरी, नाचणी होत होती. पण 2020 मध्ये ती फक्त 14 मिलियन हेक्टरवर कशी काय आली? तर आपल्याकडे स्वातंत्र्य प्राप्तीनंतर हरित क्रांती झाली. सरकारने गहू आणि तांदळावरती सबसिडी द्यायला सुरुवात केली. आपली सगळी जुनी बियाणं नष्ट झाली, सिंचनाच्या सोयी सुविधा झाल्या आणि मिलेट हळूहळू गायब व्हायला लागले. शिवाय ज्वारी, बाजरी हे गरिबांचं अन्न आहे, ते तुम्ही खाऊ नये. आणि अगदी मुलांचं लग्न होताना सुद्धा लोक गहू वापरायला लागले, कारण लोकांना कळावं की मुलगी श्रीमंताच्या घरी जाणार आहे, म्हणून लोकांनी मिलेट्स खायचं बंद केलं. पण जी ज्वारी खाऊन आपल्या महाराजांनी, मावळ्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, ती ज्वारीची भाकरी विसरून चालेल का? आणि विज्ञान असं सांगतं की हे सगळे मिलेट आपले असंख्य आजार बरे करण्यास, नियंत्रित करण्यास मदत करतात. आणि म्हणूनच आपण सगळ्यांनी ऑफिसला जाताना मुलांच्या डब्यात भाकरी देणं अत्यंत आवश्यक आहे, कारण ही ज्वारी फक्त आपल्यासाठी नाही तर शेती, शेतकरी आणि पृथ्वीसाठी अत्यंत महत्वाची. आणि याबद्दल तुम्हाला जर अजून वाचायचं असेल तर डॉक्टर पुष्कर वाघ यांनी लिहिलेलं मिलेट मंत्र हे पुस्तक जरूर वाचा आणि आपल्या आहारात भाकरी आणायला सुरुवात करा. धन्यवाद. आरोग्य धनसंपदा.